तर बघू शकता मित्रांनो, काय पुंडलिकाच्या मंदिरापाशी पाणी किती आहे. आणि या ठिकाणी इस्कॉन मंदिर आहे बघा इकडं. तर इस्कॉन मंदिराला पण पाणी कमी झालेलं आहे ह्या साईडचं पण. आणि पुंडलिका मंदिरापासलं पण काल ती बारकी मंदिरं जी दिसतात ना, ते पूर्ण पाण्यामध्ये होती, ते आता कमी झाली. तर मित्रांनो, ही आहे दगडी फुल खाल्ला अजून हा. काल पूर्ण म्हणजे दिसत नव्हतं असं पाणी होतं, जरा थोडासा असं दिसायला लागला बा, पाण्याची म्हणजे पातळी जरा कमी झालेली आहे. आणि बघा या ठिकाणी पूर्ण म्हणजे ती हिरवळ जी शेवाळ वगैरे आहे का, असे गवत वगैरे बारीक जे आलेलं, त्या गवतापर्यंत पाणी गेलेलं होतं. आणि ही बारकी तर मंदिरं दिसत नव्हती बघा. हो का, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं पण असेल, ही बारकी मंदिरं दिसत पण नव्हती. आणि इस्कॉन मंदिर ती पुढलं जे आहे ते पूर्ण मोजून त्याचं शिखर दिसत होतं, एवढं पाणी होतं. युट्यूब फॅमिली सर्वांना हाय. आजचा पुराचा बघा आपल्या पंढरपूरच्या दुसरा दिवस आहे. तर पूर बघा किती कमी झालाय आणि किती वाढलाय ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ ते नक्की बघा. तर पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो पूर, नक्की व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, ही आहे दगडी फुल खाल्ला अजून हा. काल पूर्ण म्हणजे दिसत नव्हतं असं पाणी होतं, जरा थोडासा असं दिसायला लागला बा, पाण्याची म्हणजे पातळी जरा कमी झालेली आहे. आणि बघा या ठिकाणी पूर्ण म्हणजे ती हिरवळ जी शेवाळ वगैरे आहे का, असे गवत वगैरे बारीक जे आलेलं, त्या गवतापर्यंत पाणी गेलेलं होतं. आणि ही बारकी तर मंदिरं दिसत नव्हती बघा. हो का, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं पण असेल, ही बारकी मंदिरं दिसत पण नव्हती. आणि इस्कॉन मंदिर ती पुढलं जे आहे ते पूर्ण मोजून त्याचं शिखर दिसत होतं, एवढं पाणी होतं. तर आजचं बघा अशा पद्धतीनं पावसाळ्यात पुराची परिस्थिती आहे मित्रांनो. बंधाऱ्याकडचं पण दाखवणार आहे भाग आता, पण त्याआधी तुम्ही इथला बघा. खाल्ला पूल तर दिसतच नाही, पण त्याच्या वरनं असे म्हणजे दगड तिकडला लंबुळकी उभे आहेत ना असे साईडसाठी, तर ती फक्त तेवढे असे जरा जरा नॉर्मल दिसते. आता व्हिडिओमध्ये दिसते का नाही मला माहित नाही, पण समोर समोर तर दिसते तिथं. वारकरी हो का नदीला आलेली, त्या घाटापासून हातपाय धुवून जाते ते. पोलीस वगैरे असल्यामुळे असं कोणाला म्हणजे आंघोळी हे करायची जरा परवानगी नसले ना, पूर वाढल्यामुळे आंघोळी करायला परवानगी नाही, हातपाय धुवून जाऊन देते ती. गर्दी भरपूर आहे बघा आता आषाढवारी जवळ आल्यामुळं पंढरपूरला गर्दी वाढली. आणि त्याच्यात 10 ते 12 दिवस झालं, काल रात्री पण पाऊस पडला तुम्ही बघितला, 10 ते 12 दिवस झाला पाऊस होता, त्यामुळं पूर आलेला आहे बाबा. या 2025चा पहिला पूर आहे.
तर या ठिकाणी पलीकडचं बंधाऱ्या साईडचे पण बघूया आपण. हो का, बंधारा काल दिसत नव्हता, पूर्ण बंधाऱ्याच्या वरनं पाणी वाहत होतं. ते आता नॉर्मल थोडा दिसायला लागलाय बघा. हो का? काल कसलाच दिसत नव्हता बंधारा. आणि इथं माणसं आहेत, ती माणसं तर काल नव्हतीच तिथं, तिथं पूर्ण पाणी होतं. तर तिथं आता पाणी पूर्ण मोकळं झालेलं आहे बघा. आणि बघा इकडचा असा पूर्ण परिसर आहे. लाटा बघा कसल्या जोर जोरदार चालली ती अजूनही, म्हणजे पूर तर भरपूर आहे बघा पंढरपूरचा. बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, काही पुंडलिकाच्या मंदिरापाशी पाणी किती आहे. आणि या ठिकाणी इस्कॉन मंदिर आहे बघा इकडं. तर इस्कॉन मंदिराला पण पाणी कमी झालेलं आहे या साईडचं पण. आणि पुंडलिका मंदिरापासलं पण काल ती बारके मंदिरं जी दिसतात ना, ते पूर्ण पाण्यामध्ये होती, ते आता कमी झालेली होती. मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही बाकीचे व्हिडिओ जे आहेत ते नक्की शेवटपर्यंत बघा. आणि अजूनही कदाचित पाणी कमी झालं तर नक्की व्हिडिओ बनवून टाकेल, ती पण नक्की बघा. भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओ बरोबर. Bye bye.